राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य, धर्माला ग्लानी येते, अधर्म त्या ठिकाणी वाढू लागतो, त्या त्या वेळेला धर्मिमा आकांत करू लागते, हे प्रभू, हे भगवान, मेरी रक्षा कीजिए. आणि मग ब्रह्मदेव सगळे देवदेविता भगवान विष्णूकडे जातात आणि भगवंताची त्या ठिकाणी स्तुती करतात. जय जय सुरनायक जन सुखदायक प्रणतपाल भगवंता, गोपजन हितकारी जय असुरारी सिंधुसुता प्रियकंता, पालन सुरनरनी अद्भुत करनी मर्म न जाने कोई, जो संत कृपाला दीन दयाला करहु अनुग्रह सोई. जय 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 अविनाशी सब घट वासी व्यापक परमानंदा, अविगत बोधितं करित पुनीतं माया रहित मुकुंदा, जय लागी विरागी अति अनुरागी विगत मोह मोहि वृंदा, निशिवासर धावै सुरगण गावै जयति सच्चिदानंदा, जयति सच्चिदानंदा, जयति सच्चिदानंदा. सगळे देवदेविता हा पृथ्वी माता त्या ठिकाणी गायीचं रूप घेऊन त्या ठिकाणी विष्णूकडे जातात आणि देवाला प्रार्थना करतात, स्तुती करतात भगवंताची. हे भगवान, या संकटातून आम्हाला त्या ठिकाणी सोडवा, दुष्टापासून आम्हाला सोडवा, अधर्म त्या ठिकाणी फार होऊ लागलेला आहे. आणि मग भगवान परमात्मा सज्जनांचा उद्धार करण्याकरता यदा यदा हि धर्म परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. सज्जनाचा उद्धार करण्याकरता, जे पाप करणारे आहेत त्यांचा विनाश करण्याकरता आणि धर्माची स्थापना करण्याकरता प्रभू युगायुगामध्ये अवतार घेतात. विठ्ठल विठ्ठल. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरित्राला जन्माला येण्याच्या अगोदरच सुरुवात झाली. लक्षपूर्वक ऐका. ज्या वेळेला वसुदेव देवकीचा विवाह त्या ठिकाणी झाला, मोठ्या थाटामाटामध्ये विवाह संपन्न त्या ठिकाणी झाला. वसुदेव देवकीचे वडील देवक राजा, या देवकाचा आपल्या देवकीवर फार अशा प्रकारचं प्रेम होतं. या देवक राजानं आपल्या मुलीला सोन्याच्या अलंकाराने युक्त असणारे 400 हत्ती दिले, 15,000 घोडे दिले, 1800 रथ दिले आणि सुवर्ण अलंकाराने विभूषित त्या ठिकाणी झालेल्या सुकुमार त्या ठिकाणी असणाऱ्या 200 त्या ठिकाणी दाशी दिल्या हुंड्याच्या रूपात. विठ्ठल विठ्ठल.
हो, कंस त्या ठिकाणी आपल्या बहिणीवर आपलं किती प्रेम आहे आणि म्हणून या कंसाने शेकडो त्या ठिकाणी सोन्याचे रथ हा देवकीला दिले आणि त्या ठिकाणी त्या रथाच्या घोड्याचे लगाम आपल्या हातामध्ये कंसाने घेतलेले आहेत आणि कंस त्या ठिकाणी रथ हाकवतोय, देवकीला वाट लावतोय, देवकीची बोळवण त्या ठिकाणी कंस करतोय आणि बोळवण करत असताना वाट लावत असताना त्याच वेळेला कंसाला समोरून आकाशवाणी झाली. हा मूर्खा, ज्या बहिणीची मोठ्या त्या ठिकाणी एवढ्या थाटामाटामध्ये त्या ठिकाणी तिला वाट त्या ठिकाणी तू लावतोस, तिच्या उदरी जन्माला येणारा आठवा पुत्र तुझा वध करणार आहे, तुला मारणार आहे. आकाशाची वाणी सांगतसे कंसा, मारी हा वाणी हा भरवसा बोलण्याचा, आठवा हिचा पुत्र वधिल तुझसे, ऐकून मानसी क्रोधावला. विठ्ठल विठ्ठल. हो, आकाशाची ही वाणी कंसाने ऐकली आणि कंस भयभीत झाला. कंसाला अतिशय राग आला. कंसाने त्या ठिकाणी तलवार उपसली आणि देवकीला मारण्याकरता धावला.
घेऊन या खड्ग मारायला धावला, हात तो धरिला वसुदेवे, हात तो धरिला वसुदेवे.
हा दुष्ट दुराचारी असणारा कंस देवकीला मारण्याकरता धावला. देवकीची वेणी त्या ठिकाणी धरलेली आहे, तिचे केस त्या ठिकाणी ओढू लागला आणि तलवारीने तिला मारण्याचा प्रयत्न करतोय. तेवढ्यात वसुदेवाने हात धरला. वसुदेव म्हणतो, शांततेने समजवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी महात्मा वसुदेवजी करतात, कंसा मारू नको, अरे ती स्त्री आहे, स्त्रीला मारणं पाप आहे. 10 ब्रह्म हत्या बरोबरीनं एक स्त्री हत्येचं पाप अशा प्रकारचं असतं. 10 ब्राह्मणांची हत्या केली आणि एका स्त्रीची जरी आपण हत्या केली तर बरोबर अशा प्रकारचं होतं. स्त्रीची हत्या करू नको. कंस त्या ठिकाणी म्हणतो, मारू नको तर काय करू? आताच तुम्ही ऐकलं नाही का आकाशाची वाणी, हिच्या उदरी येणारा आठवा पुत्र मला मारणार आहे. वसुदेवजी म्हणतात, ऐक कंसा, हिच्या उदरी जन्माला येणारा तुला आठवा मारणार आहे, हा तुझी बहीण तर तुला मारणार नाही ना? मग समजावून सांगतात, कंसा आम्हाला कारागृहामध्ये ठेव आणि देवकीच्या उदरी जे जे पुत्र त्या ठिकाणी जन्माला येतील ते सर्व मी तुला आणून देतो. हा हे त्या ठिकाणी मी तुला विश्वासानं सांगतो, आम्हाला कारागृहामध्ये ठेव, आम्ही आमचे पुत्र त्या ठिकाणी तुला आणून देऊ, तिला मारू नको. कंसाने वसुदेवाचं म्हणणं ऐकलं, कारण कंसाला माहिती होतं वसुदेवजी कधीही खोटं बोलणार नाहीत. आणि मग दोघांनाही कंसाने कारागृहामध्ये टाकलेलं आहे. काही काळानंतर देवकी मातेला दिवस गेले, 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले आणि देवकी मातेनं पहिल्या सुंदर बाळास जन्म अशा प्रकारचा दिला.
दूतांनी सांगितलं, रक्षकांनी सांगितलं कंसाला जाऊन, कंस मामा, कंस मामा, कंस महाराज, पुत्र जन्माला आलेला आहे. कंस धावत धावत आला, त्या मुलाला त्या ठिकाणी घेतलं आणि पाहतो त्या मुलाकडे आणि मग विचार करू लागला, अरे हिच्या उदरी जन्माला येणार तर मला आठवा मारणार आहे, पहिला थोडीच मारणार आहे. आणि म्हणून मग सोडून दिलं त्या मुलाला. पहिल्या सांगितलं याला परत त्या ठिकाणी वसुदेवजीकडं देऊन टाका. आणि कंस आपल्या दरबारामध्ये जाण्याकरता निघाला. तेवढ्यात नारदजी महाराज आले. नारायणाचं भजन करत करत, नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण. भगवंताचं भजन करत करत त्या ठिकाणी नारद महाराज आले. कंसाने पाहिलं, आदर सत्कार केला, आसन त्या ठिकाणी दिलं आणि कंस त्या ठिकाणी नारदजींना विचारतोय, नारदजी महाराज हा कुणीकडे येणं केलं? म्हणे अरे कंसा, देवकीच्या उदरी येणारा पुत्र तुला मारणार आहे आणि असं माहिती असताना तू तरी सुद्धा त्याला सोडून दिलं, का सोडून दिलं? कंस त्या ठिकाणी म्हटला, नारदजी महाराज हे बघा, देवकीच्या उदरी येणारा आठवा पुत्र मला मारणार आहे, पहिला मारणार नाही. नारदजी म्हणतात, कंस महाराज शाळेत कधी गेले होते का? तुमचं गणित पक्का आहे का? आठव्यापासून मोजल्यानंतर पहिला कितवा भरतो? हा, किंवा गुलाबाचं कमळाचं त्या ठिकाणी फुल आहे, त्याच्यातली कोणती पाकळी आपण पहिली धरू शकतो आणि कोणतीही पाकळी आठवी अशा प्रकारची धरू शकतो. तू त्या मुलाला ठेवू नको, मारून त्या ठिकाणी टाक, कारण पुण्य त्या ठिकाणी कमी करायचं होतं कंसाचं आणि पाप त्या ठिकाणी वाढवायचं होतं, कारण कंस आता दुष्ट दुराचारी होता. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून पुण्य सारावया आले देव ऋषी, वधी बाळकाशी ठेवू नको, या मुलाला मारून टाक, ठेवू नको. आणि मग कंसाने त्या मुलाला मारून टाकलं. असे एक दोन नाही तर देवकी मातेचे 6 मुलं कंसाने मारले. त्यांचे नाव तुम्हाला सांगते, भजन करा. विठ्ठल विठ्ठल. पहिल्याचं नाव आहे कीर्तिमान, दुसऱ्याचं नाव आहे सुशेन, तिसऱ्याचं नाव आहे भद्रसेन, चौथ्याचं नाव आहे रुजी, पाचव्याचं नाव आहे संवर्धन आणि सहाव्याचं नाव आहे भद्र. असे 6 मुले मारले. सातवा जो गर्भ आहे तो योग मायेने नेला. गोकुळामध्ये असणारी रोहिणी माता कंसाची, आपली वसुदेवांची दुसरी पत्नी, तिच्या उदरामध्ये नेऊन घातला. सातवा जो गर्भ योगमाया नेत आश्चर्य करीत मना माझे. सातवा गर्भ शेषाचा अवतार असणारा बलराम दादांचा आहे आणि आठवा जो गर्भ आहे माझा श्रीकृष्ण भगवान परमात्म्याचा. विठ्ठल विठ्ठल.
भगवान कोणत्या महिन्यात जन्माला आले? दशरथे मारिला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष, वसुनाम तिथी बुधवार असे. शुक सांगतसे परीक्षिती, रोहिणी नक्षत्र दोन प्रहार रात्र, माया घाली अस्त्र रक्ष पाळा, नवग्रह अनुकूल सर्वांचे जे मूळ, वसुदेव कपाळ धन्य धन्य. जयाचा हा वंश तयाशी आनंद, माझ्या कुळी गोविंद अवतरला. अयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान गोपाल कृष्ण भगवान विठ्ठल विठ्ठल.
की जय. की जय. राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.